आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
का सुमोटो गुन्हा दाखल करत नाही?
त्या संदर्भात जर पोलिसांनी जर कारवाई केली नाही, एखाद्या लोकप्रतिनिधी संरक्षण करायचं काम त्यांचं आहे, त्यांनी त्यांचं सस्पेन्शन केलं नाही, तर मी याच्यात स्वतः तक्रारदार होईल.
सर, दोनों भाइयों पर शस्त्र परवाना जो है वो रद्द करने की मांग की गई थी, तो अभी।
मैंने मांग की है, एसपी साहब को भी बोला है, ऐसा कभी होगा तो आप, असं जर कधी असेल, शस्त्र परवाने जर तुम्ही इतके सहजासहजी कोणाला देत असाल तर उद्या शंभर लोक येतील. या आयुष पियुष मनियारलाच एका घरात दोन शस्त्र परवाने दिलेत का, कसे दिलेत? ते मागच्या वेळेस जे कलेक्टर होते ती चर्चा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या काळातले अमन मित्तल हे म्हणजे कलेक्टर ऑफिस तेच चालवायचे, आता एल सी बी ते चालवायला लागले. असल्या बाहेरच्या लोकांचा इंटरफेरन्स कुठल्याही खात्यात चालायला नको, हे देखील आमचं त्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगणं आहे.
आतापर्यंत आयुष पियुष मनियारला अजूनपर्यंत पोलिसांनी काही पाचारणा केली नाही.
आता त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस चौकशी करतील. महिलेची लेखी तक्रार पोलिसांकडे आहे, यावर तुम्ही पोलिसांनाच प्रश्न विचारा. जर ती महिला जर आता जर तिला त्यातनं माघार घ्यायची असेल तर ती तशी लेखी स्वरूपाचं देईल, तेव्हा ते पुढे काय, ते कशामुळे देईल, काय देईल, आता हे तुम्हाला सांगायला नको. जरी तिने दिलं, परंतु पोलीस निरीक्षकाने केलेली घटना ही सगळी कागदावर आहे. ते तर पोलीस डिपार्टमेंट म्हणून ते की त्यांचं वैयक्तिक आयुष्य नाही आहे. तुम्ही जिल्ह्याचे इन्चार्जचे युनिटचे एखाद्या गॅझेट ऑफिसर म्हणून तुमची जबाबदारी, मॉरल रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्ही डिनाय करताय, ड्युटीला तुम्ही डिफॉल्ट होताय, त्यांचं निलंबन करावं हे एस पींना मी सांगितलंय, मागणी केली आहे.
कारवाई न करता त्यांना वैद्यकीय काही चर्चा झाली दादा, तुम्ही सगळे पुरावे दिले असतील, काय कारवाई करणार आहेत, मग पोलीस प्रशासनाकडून एस पींचा स्टँड काय, नेमकी त्यांची भूमिका काय, काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
हम्म. त्यांनी सांगितलं की मी योग्य पद्धतीने कारवाई करेल, यांनी मला त्यांना आश्वासित केलंय. ते आता कारवाई काय करतील ते आपण बघू.
आता आता या घटनेला बराच कालावधी उलटलेला आहे, जर पुरावे समोर आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तर पोलीस अजूनही सुमोटो ऍक्शन घेत नाही. गंभीर प्रकार आहे, गृह खातं तुमच्याकडे आहे, तर वरच्या लेवलला काही तुम्ही पाठपुरावा करणार आहेत त्या विषयासंदर्भात?
आता बघा, महिलेची तक्रार पोलिसांनी दिली आहे. आता महिलेच्या दबावामध्ये जर महिलेने काही घुमजाव केले किंवा मागे झाली असेल किंवा तिला समजू दबाव असेल कुठल्याही प्रकारचा, पण तरी देखील पोलीस निरीक्षकाची ड्युटी त्यांनी लॉफुली बजावलेली नाही हे अपरंटली दिसतंय. त्यामध्ये जी काही कारवाई करावी लागेल ती यांना करावीच लागेल. आणि मी आपल्या माध्यमातून सांगेल की असल्या प्रकारच्या अन्याय अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना कुणीही पाठीशी घालू नये. संदीप पाटीलची माझी काही वैयक्तिक दुश्मनी किंवा बांधावरचे वाद कधीही न होते नाहीत. तो माझ्याकडे येऊन गेलेला एक ऑफिसर होता, पण कोणीतरी एखाद्या महिलेला म्हणजे खरे जे आहेत, एखादी महिला इथपर्यंत पोहोचतच नाही, ती ऑलरेडी बऱ्याच ठिकाणी जाऊन आली होती, तिला न्याय मिळत नव्हता, ती न्याय मागायला माझ्याकडे आली आणि तिला न्याय देण्याची भूमिका घेतली, याचं समाधान मला राहील.
बरं दादा, आपण सांगितलं की आयुष पियुष मनियार
आता आता या साऱ्या विषयामध्ये एक
एक मिनिट. आयुष पियुष मनियार हे कलेक्टर ऑफिस आणि एल सी बी चालवत आहे. परत जर ते असं चालवत आहे तर सामान्य नागरिकाला कार्यालयाच्या राजकीय नेता यांच्या
या संदर्भात तुमच्यासारख्या पत्रांनी पत्रकारांनी जे विचारलं पाहिजे. त्यांनी अनेक सिम घेतले, त्या महिलेला दिलेले सिम पण यांच्याच नावावर आहेत. त्या सिमचा सी डी आर तपासायची मागणी केली पाहिजे. त्या सिममध्ये कोण कोण संपर्कात असायचं, ए पी आय किती संपर्कात असायचे, कॉन्स्टेबल असायचे का, पी आय रोज किती त्यांचे टावर लोकेशन मिळत आहे, यातनं हे सगळे डिजिटल एव्हिडन्सेसमधून सगळे पुरावे समोर येऊ शकतात. मला असं वाटतं की ज्या वेळेस एखादं प्रशासन हे कोणाचं तरी बटीक होतं, कोणाच्या तरी अधिपत्याखाली काम करतं, त्यावेळेस कॉमन मॅनला जस्टिस मिळणं अवघड होतं, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणं दुरापास्त होतं. आणि लोकप्रतिनिधी या नात्याने माझं काम आहे की त्या लोकांना न्याय मिळवून देणं, ती भूमिका मी घेतली आहे आणि घेणार आहे.
आता हे प्रकरण सगळं सेटलमेंट करण्यात ते राजकीय लोकांचा हात आहे अशी चर्चा आहे, हे तुमच्या कानावर आहे का काही विषय?
माझ्याही कानावर तसा प्रकार आला आहे. माझ्याकडे त्या गोष्टीचे याच्या सेटलमेंटचे आज पुरावे नाहीत.
गंभीर आहे ना?
योग्य वेळ आल्यानंतर पुरावे असतील. माझा आजपर्यंतचा अनुभव तुम्ही बघा, मी पुरावांच्या आधारे तथ्यहीन आरोप कधीही करत नाही. मला जर प्रशासनाने सांगितलं की यांनी जगजाहीर हे पुरावे करावे तर त्यांनी सांगितलं करेल.
Thank you.
ठळक बातमी, विचार नवीन.